Hello guys, welcome back to our new video आणि हॅशटॅग वर्तक परिवार चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सो गाईज, आज खूप दिवसानंतर व्लॉग येते, कारण आज आहे पिठोरी अमावस्या आणि आज आमच्या आईची असते पिठोर. तुम्हाला आज मी पिठोर दाखवीनच आणि हा व्लॉग तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत बघत राहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आत्ताच पाऊस येऊन गेला, खूप पाऊस पडला आहे ह्या 4-5 दिवसामध्ये. हा बघा, जस्ट पाऊस आला होता, खूप पाऊस पडलेला आहे. आणि आता कालचा आणि आजचा दिवस तरी थोडासा बरा आहे, सुका आहे. इकडे कपडे पण आमचे सुकत नाही. आणि इकडे बघा शेतं भरलीत आमची. आणि इकडे मागे बघू शकता वातावरण खूप छान झालंय. हा बघा डी आले आता शाळेतून. डी हाय. कपडे चेंज केलेत, आता आम्ही जाऊ. पिठोरीची तयारी दाखवते तुम्हाला कुठपर्यंत आली, काय संध्याकाळचा मेनू आहे ते पण दाखवते. चला तर त्या व्लॉगमध्ये तुम्हाला मॅक्स दिसणार नाही, कारण तो गेलेला आहे सकाळी सकाळी गावात, त्याची जागा आज खाली आहे. ही झाडं बघा पावसामध्ये किती मस्त झालीत, फुललेली आहेत एकदम. बघा मधमाशांचा पोला आहे. त्या दिवशीच्या पावसामध्ये बघा इथपर्यंत पाणी आलेला शेतात, बघू शकता तुम्ही, सर्व शेतं भरलेली. आज राणी एकटीच बसली, मॅक्स तर नाही आहे. गाईज बघा इकडे मखर बघा, सेटअप चालू आहे मखराचा. रात्रीचं केलं चालेचं सेटअप केलेला आहे. हा दरवाजा बनवलाय, ह्या 3 खिडक्या आणि इथे एक 5 फुटाचा गणपती आमचा. ए ए
आता मी आलो घरी तो येतोय.
ए ये इकडा. काम चालू आहे ना, याचा नाटक काय वेगळाच आहे. पट्टा पट्टा सैल झालाय. संध्याकाळचा मेनू सांगा काय काय आहे.
वाटाणे, भेंडा, मिरची, डाळ,
वरण भात. आणि आताचा मेनू बघा, बटाट्याची भाजी, भात वगैरे सर्व काय आहे. संध्याकाळी चुलीवर आम्ही जेवण बनवू, तुम्हाला दाखवीन सगळं. बघा, आमची 2 माणसं इथं कंटिन्यू असतात हा मखर बनवायला. बिनकामाची माणसं ही बघा काम वाढवायला. नन्नी आमची आहे. अंशुका हाय कर, आमचं व्लॉग बघतोस तू? नाही बघत? अरे काय तुझी मैत्री. बघा, पप्पाचा पट्टा घेऊन आलाय होल पाडायला. आता पप्पा ओरडेल तुला. बघा काम वाढवलंय याने. 3 आठ बसतील त्या कमरेला, इतका मोठा आहे तो. लाखांचा उपयोग बघा काय होते.
ढगाशी वारा
नाचा.
आता तुझी पाली मी देतो ठाली.
त्याला आता टीव्ही दिसली का नाचेल हे बघ. ए नाचा.
पूज करायची सगळा.
नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा.
मी आता आलोय पुन्हा घरी. बन्सीला नेलाय कोपरोलीला दादाई. इकडे आता आलोय मी. हा बघा, इथं भरपूर आमच्या इथं गवत झाला होता, सगळा काढून टाकला आणि इथं औषध मारलंय गवत मारायचा. सगळा खराब झालाय, मरून गेलाय. पाऊस भरलेला तर दिसतंय. वातावरण बघा कसं झालं, इकडे पूर्ण भरलेलं आहे आणि या बाजूला सगळं ओपन आहे. इकडे फक्त साईड साईडला गवत मारायचं औषध मारलंय, बाकी बघा झाडं भरपूर मोठी झालीत, गवत वाढलाय भरपूर. तो नंतर एकदाच सर्व काढून ठेवू. आता दुपारीचे वाजले 1:15 आणि नंतर तुम्हाला दाखवते जेवण काय काय बनवतो पिठोरीचा, तर नंतर बघा तुम्ही. इकडे पण बघा, इकडे पण भरपूर गवत झालेला, इथे पण औषध मारलंय, आता बरं झालंय. आणि इथे शेवाल पूर्ण झालेली, इथे पावडर टाकली थोडीशी. सो गाईज, आता गौरी गणपती आलेत, सण आलेत आपले, तर आता आपल्या चॅनलवर व्लॉग येतच राहतील आणि शॉर्ट व्हिडिओ पण तुम्हाला बघायला मिळतील कॉमेडी. तर आता थोडे स्किप केलेत कारण आपल्या ज्या रील स्टार आहेत रिया आणि चित्रा, त्यांचे सध्या परीक्षा वगैरे चालू आहेत. एकीची 10वी, एकीची 12वी आहे. तोपर्यंत थोडा ब्रेक घेतला आहे. त्याच्यानंतर आता गणपतीच्या सुट्ट्या येतील तेव्हा आम्ही कंटिन्यू करू. तुम्ही व्लॉग बघत राहा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा. गाईज, हा व्लॉग तुम्ही मिस करू नका, पुढचा कंटिन्यू बघत राहा. आणि संध्याकाळी आमची फॅमिली सर्व एकत्र येईल आणि तुम्हाला व्लॉग बघायला पण मज्जा येईल आणि बघत राहा तुम्ही. आता मी व्लॉग एडिट करते आणि लवकरात लवकर टाकायचा प्रयत्न करेन. व्लॉग एडिट करायला मला वेळ मिळत नाही, त्याच्यामुळे व्लॉग लेट येतात, पण आता प्रयत्न करेन की लवकरात लवकर व्लॉग येईल. अर्धा व्लॉग एडिट करून झाला आहे आणि आता वहिनी आणि दादा गेलेत भाजी आणायला कोपरोलीला, तर आल्यावर आपण जाऊ आणि बघूया कशी तयारी करतोय ती. तेच आता गणपती आलेत जवळ, म्हणून गणपतीची पेंटिंग पण गावात चालू आहेत. मी काल गेली होती पेंटिंगला, आज जायला मिळेल काय सांगू शकत नाही, पण गणपती पेंटिंगचा पण व्लॉग लवकरच येईल, तो पण तुम्ही नक्की बघा. ए मम्मी आली काय? नाचा नाचा. वहिनींची मोदकांची तयारी आणि वहिनी बघा काय करतात, सवीची तयारी. इथे ताई करते काय उपवासाची खिचडी.
खिचडी.
आता मोदकांची रेसिपी माझी आहे, वहिनींना येत नाही, हा पण वहिनींना येत नाही.
चव नाही झाली.
बघा बस वहिनी
नंतर खूप
सगळा येतंय मला, हे बघ बनवलाय बघ, आईने शिकवलाय मला सगळा.
बघा, भारी.
Very nice.
आता फुगा बनवते बघा. पिठोरीला फुगाच लागते नाही? हे पण मीनीच बनवलं ना बघ.
ताई, 10 सप्टेंबरला पण गणपती आहेत ना, या. येशील काय?
येऊ येऊ. आम्हाला सांगून ठेवा, म्हणजे आम्ही तुमच्याकडे पण विजिट देऊ. बघ कसा वाटतंय बघ. बघा कसा वाटतंय. मस्त.
मस्त.
आमचं आता मोदक सगळं झालं ना, वहिनी कांदा कापतान, ताईने ठेवलेत मोदक चुलीवर. बघा बघा, चिवणी ना आली, चिवणी पकडताना पलाली पलाली बघ. हॅलो, काय?
चिंबोरी आला, आला आला आला.
भाजीसाठी कांदा कापलाय. भेंड्याची भाजी वहिनींची रेसिपी आहे, नुसती घाटलतान बस.
माझी ना ताई.
त्याला मजा येते, वंशीला मजा येते बघा. हो, पप्पानी भजी आणली. वडापाव खाशील का भजी? वडापाव मग ये. अरे दादूस आलाय भजी वडापाव घेऊन.
मी रोज आणतो.
एक दादू.
तुमच्यासाठी रोज आणतो.
हो काय दादा?
रात्री पाणीपुरी आणलेली.
बोलवली नाही.
हा, संपलं तो आधी.
हे तांदूळ आहे. भात होईल आता थोड्या वेळात. वाटाण्याची भाजी रेडी आहे. भेंडी आणि ही भेंडीची भाजी, भेंडी मिरची मिक्स आहे ना, उकडलेली आहे. आणि इकडे पिठोरीची तयारी हे बघा. चला, आता आरतीचा टाइम झालाय, पाया पडून घ्या जोड्यानी. नारळ. मैना भीतीशी भीतीशी कला उभी.
दादा, पाय द्या. मोदक कसं झालं सांग, कसं झालं? मीच बनवलं.
आई वस्तीला थांब.
कसं आहे सांग.
एक नंबर.
एक दिवशी आमचे पण हे बनव.
येऊ आपण.
आपले
तो बघ.
तिथंच 5 दिवस, 5 दिवस.
ठीक आहे, 5 दिवस मोदकच बनवत राहील. जेवाची सुरुवात. जेवायला जेवायला बसली ना, अजून जेवण काढलंच नाही. आई पापड लोणचं दिला.
ती बघ मोदक कशी खाते.
आलो तर काय झाली? हाय हाय हाय.
हे आमच्या.
आता मी चालले हा इकडे. आता मी इकडे चालले हा. सेम सेम का? दादा, भात घे.
बस झाला, दुसऱ्याकडे जावं आहे.
बाबा, ती नाही अजून पिठोरी. भात घे. जाऊ जाऊ.
ते दगड पार लावलं ना, त्याला आता येत नाही वरती.
भारत हमको जान से प्यारा है, सबसे न्यारा गुलिस्तां हमारा है, सबसे भारत भूमि दुनिया की शान है, भारत माँ की रक्षा में जीवन कुर्बान है, भारत हमको जान से प्यारा है.
माता की
जय.
जेव्हा कधीपासून जेवताव?
संपला पाहिजे.
अक्का ना मामा आले.
स्वागत करा.
गोपाला, मी पाण्याला जाते, धरू नको मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, घेऊन येते. नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन आले. पाण्याला जाते, पाणी घेऊन आले.
स्केच बघा हा, हे ओरिजिनल पोपट आहेत, 19-20चा फरक आहे. हे रोशनी वहिनी आणि इथं आता बाप्पाचा स्केच तयार होतोय, दादा काढतात. लेट आलेली पाहुणी बघा, डाव बसलाय हा.
म्हणजे काय न बघता कारण.
मकरान जवाला.
मग.
सो गाईज, आम्ही आता आलेलो आहोत पिठोरी जवळून. ते वाजले 12:30. हा व्लॉग इथेच संपवतो आणि जर हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.